चक्रधर माझा गेला गेला, लावून वेड जीवाला. तिघा कारणे उदास होऊनी, तिघा कारणे उदास होऊनी, महाराष्ट्राचा त्याग करोनी, निघून कसा तो गेला गेला, लावून वेड जीवाला. चक्रधर माझा गेला गेला, लावून वेड जीवाला. भूत मात्राविषयी अपार करुणा असणारे सर्वज्ञ श्री चक्रधर, अनाथांचे दीनदुबळ्यांचे मायबाप सर्वज्ञ श्री चक्रधर, संसार तापाने पोळलेल्या जीवांना वेदोक्त देवता उपासनेच्या कर्मकांडातून सोडून ईश्वर भक्तीचा मार्ग निरूपण करणारे सर्वज्ञ श्री चक्रधर, मद्य मांसादी व्यसनांचा त्याग करून सात्विक जीवन कसं जगावं हे सांगणारे सर्वज्ञ श्री चक्रधर, ब्राह्मण शूद्र स्त्री पुरुष स्पृश्य अस्पृश्य असा कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करणारे सर्वज्ञ श्री चक्रधर, सत्य अहिंसा समता सहिष्णुता बंधुता प्रेमाचा संदेश देणारे सर्वज्ञ श्री चक्रधर, वैर्याचा देव झाला म्हणून काय दगडे आणून फोडावा असा सर्व धर्म समभावाचा संदेश देणारे सर्वज्ञ श्री चक्रधर, तुम्हा मारिता पूजिता समान भावा किंगा असा मानवतेचा संदेश देणारे सर्वज्ञ श्री चक्रधर, त्यांच्या उपदेशाने हादरलेल्या तत्कालीन प्रस्थापित धर्मपंडित महदाश्रम ब्रह्मस्वामी हेमाद्री पंडित यांनी श्री चांगदेव राऊळ आमचा मार्ग उच्छेदिती म्हणून त्यांचा कायमचा काटा काढून टाकण्याचा प्रयत्न केला. प्रथम वेरूळला असताना सुपारीच्या खांडातून विष प्रयोग, दुसऱ्यांदा यंत्रासन प्रयोग, तिसऱ्यांदा पूजा स्वीकार, पैठणला मुदादित्यच्या देवळामध्ये असताना गुंफेची लूट, गुंफेचा नागावा आणि सगळ्यात शेवटी सर्वज्ञांच्या चारित्र्यावर खोटा आरोप घेतला. त्यामुळे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी या तिघांना निमित्त करून स्वामी उत्तरापंथी निघून गेले. आम्हा सर्व भक्तावर दुःखाचा डोंगर कोसळला.
संपूर्ण भक्त मंडळी, सर्व भक्तजन सारावारा झाली. कुठं जावं, काय करावं, कुणाजवळ जावं? नागदेव आचार्यांना विरह अवस्था प्रगटली आणि ते गावोगाव फिरू लागले. चक्रधर द्यावं, चक्रधर द्यावं म्हणू लागले. चक्रधर द्यावो, चक्रधर द्यावो, फिरती भक्त गावो गावो. चक्रधर द्यावो, चक्रधर द्यावो, फिरती भक्त गावो गावो. श्री प्रभूच्या उत्तर गेले मुनी, उत्तर गेले मुनी, नाही ऐकिला शब्द मनाचा, फिरती भक्त गावोगावी.
देवघर लग्न मंडप
चक्रधर द्याहो, चक्रधर द्याहो, फिरती भक्त गावोगावी. स्वामी उत्तरापंथी निघून गेले आणि आता सर्व सर्व भक्त श्री गोविंद प्रभू बाबांच्या सन्निधानामध्ये येऊन राहू लागली. नागदेव आचार्य आले, सर्व सर्व मंडळी त्या ठिकाणी आली. आणि मी रुद्धापूरला असताना सोन्याची दुकान टाकली, सराफीचा व्यवसाय मी करू लागलो. आणि आलेला जो काही नफा आहे, जो आलेला नफा आहे त्यामधून मला जे काही द्रव्य मिळायचं ते द्रव्य मी श्री गोविंद प्रभू बाबांच्या सेवेसाठी खर्च करत होतो. एवढंच काय, परंतु जी राजमठाची जागा आहे तीही मी माझ्या द्रव्यानेच विकत घेतलेली आहे. आणि असाच सोन्याचे दुकान चालवत असताना मी घाईघाईमध्ये भिक्षेला जायचो. त्यावेळेस लोक म्हणायचे, हा एवढा मोठा सोन्याचा व्यापारी, हा दुकानदार खरंच आपण भिक्षेचं अन्न खात असेल का? का श्री गोविंद बाबांच्या गाईला देत असेल? हा एवढा मोठा व्यापारी आपल्या भिक्षेचं अन्न खात नसेल, म्हणून त्या वृद्धापूरमधले लोक माझ्या भिक्षेमध्ये मला आणलेले विटलेले पदार्थ माझ्या झोळीमध्ये घालायचे. जी भांड्याची खरवड आहे ती खरवड माझ्या झोळीमध्ये घालायची.